सोलापूरच्या राजकारणात स्वतःचा ठसा उमटवणारे युवक काँग्रेसपासून राष्ट्रवादी काँग्रेसपर्यंत कार्यकर्त्यांच्या मनावर राज्य करणारे महेश चंद्रकांत गादेकर यांची पुन्हा एकदा सोलापूर शहर राष्ट्रवादी Congress जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीनं कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य निर्माण झाले. महेश गादेकर यांनी महाविद्यालयीन जीवनात समाजकारणाची सुरुवात केली होती. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांनी सोलापूर शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलं, तर केवळ चार वर्षात एकोणीसशे शहाण्णवमध्ये ते युवक शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या महापालिका निवडणुकीमध्ये त्यांनी तरुण नेतृत्वाला प्रोत्साहन देत सर्वाधिक युवक हे नगरसेवक त्यांनी निवडून दिले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर तर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यांच्या संघटन कौशल्यामुळे दोन हजार दहामध्ये त्यांच्यावरती शहर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारीही सोपवण्यात आली. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने सर्वाधिक सतरा नगरसेवक हे निवडून आणले.
विधानसभा लढवली, त्यानंतर मी राजीनामा दिला होता आणि सपाटे साहेबांना अध्यक्ष त्यावेळेस केलं होतं. परत एकदा या अडचणीच्या काळात, असं म्हणणार नाही मी अडचणीच्या काळात कमी वेळ मिळालेला आहे, परंतु निश्चितपणे जी कार्यकर्त्याची चांगली टीम आहे आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा हा आमचा जिल्हा आहे, आपला जिल्हा आहे सोलापूर शहर ग्रामीण, पवार साहेबांवर नितांत प्रेम करतो.
ही त्यांच्या कार्यक्षम नेतृत्वाची साथ देणारी बाब ठरली. दोन हजार चौदामध्ये त्यांनी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून आपली राजकीय ताकद ही दाखवून दिली. शरदचंद्र पवार साहेबांच्या संसदीय कारकिर्दीच्या पन्नास वर्षाच्या निमित्तानं सोलापूरमध्ये त्यांनी घेतलेला भव्य कार्यक्रम हा राज्यभर गाजला होता.
हे सगळे जुने आमचे सहकारी आहेत, आदरणीय साहेबांवर प्रेम करणारे. आम्ही शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीला मानणारे आमचं नेतृत्व आहे, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काम करतोय. निश्चितपणे येणाऱ्या आत्ता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून सांगतो की आयाराम गयाराम काही होत राहतील, परंतु इलेक्टिव्ह मेरिटची मुलं आणि उमेदवार आणि निष्ठावंत यांचा मेळ घालून आम्ही निश्चितपणे चांगले उमेदवार देण्याचा येणाऱ्या महानगरपालिकेत प्रयत्न
खाली ठेवा. विचारा.
फक्त राजकारण नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही त्यांनी मोठं काम केलंय. फिरता दवाखाना ही त्यांची संकल्पना सलग पाच वर्ष राबवली गेली आणि त्यातून सुमारे पाच लाख नागरिकांना मोफत उपचारही करण्यात आले. क्रीडा क्षेत्रातही त्यांचं योगदान लक्षणीय आहे. ते शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित झाले असून सध्या ते महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत.
करू. सत्तेतलं पद म्हणजे चेष्टेचा विषय नाही, पण मी माझ्या आयुष्यात ऑनररी मॅजिस्ट्रेट पण झालेलो नाही.
आणि परंतु माझ्या सैन्य मी हजार दोन हजार लोकांना ढोबळे सर असताना, पालकमंत्री असताना केलेलं आहे. पण संघटनेत मात्र मी युवक Congress चा अध्यक्ष असेल, त्यानंतर एकत्रित युवक Congress चा अध्यक्ष, आधीचा उपाध्यक्ष, त्यानंतर राष्ट्रवादीची स्थापना झाल्यावर साहेबावर आल्यानंतर पक्षाचा पाच सहा वर्ष अध्यक्ष होतो, विधानसभा लढवली. त्यामुळं पक्षात काम करून आणि संघटनेत काम करणं मला आवडतं.
तसंच सोलापूर शहर जिल्हा फेडरेशन आणि फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या पुढाकारानं दोन हजार पंधरा साली सोलापूर शहरात पहिल्यांदाच राष्ट्रीय स्तरावर खो खो स्पर्धाही आयोजित करण्यात आली होती. राजकारण, समाजकारण आणि क्रीडा या सर्व क्षेत्रात महेश गादेकर यांनी दाखवलेलं नेतृत्व आणि कार्यक्षमता पाहता सोलापूरच्या राजकारणात त्यांच्या नव्या भूमिकेची चर्चा सध्या शहरभर रंगत आहे.
येऊ आणि निश्चितपणे चांगला रिझल्ट देऊ.
साहेब, राष्ट्रवादीमधून भारतीय जनता पक्षामध्ये आपल्यातले बरेचसे लोक गेलेले आहेत. महेश गादेकर अध्यक्ष झाल्यामुळे परत पुन्हा येण्याचे काही दरवाजे उघडे ठेवलेले आहेत का, ठेवणार आहात का, तुम्ही जाऊन त्यांना भेटणार आहात?
काय हो, शेवटी चांगला इलेक्टिव्ह मेरिटचा उमेदवार बाहेर गेलेला असेल आमच्याकडून आणि तो परत येऊ इच्छित असेल, काय म्हणतात ना, वाट चुकलेला माणूस परत येऊ इच्छित असेल आणि त्याची इलेक्टिव्ह मेरिट जर असेल तर निश्चितपणे आम्ही त्याला पक्षात घेऊ. तरुण म्हणा, वयस्कर म्हणा, पण सगळ्याला सर्व सर्वसमावेशक असेल.
नाही, तरुण तर्क म्हातारी अर्क अशी म्हणायची का?
नाही म्हणजे दोन्ही घेऊन चालणार.
नाही साहेब, खरटमल साहेबांनी सन्मानाची वागणूक मिळत नाही असं वारंवार सांगितलेलं आहे, म्हणून म्हणलं काय नाही.
आदरणीय पवार साहेबांच्या पक्षात सन्मानाचीच वागणूक मिळते. कारण काय, इथं कार्यकर्त्याचा पक्ष आहे. पक्षाची देश पातळीवर असेल, राज्य पातळीवर असेल, आपण पाहतोय आज भारतीय जनता पक्षाची एक वर जायचा एक आलेख आहे, पण आपण Congress चाही आलेख पाहिलेला आहे आणि तो खाली आलेला पण पाहिलेला आहे. त्यामुळं यश अपयश हे येत राहतंय. त्यामुळं इथं मान सन्मान मिळतोय असं नाही. कार्य करताना, काम करताना पक्षात कुठल्याही संघटनेत सगळ्याला घेऊन जावं लागतंय, त्यात ते थोडं कमी पडले असेल.